चुळके जयाचे प्रभा मंडळ फांके, तो श्री दत्त ललाट फळके नमस्करितु असे. श्री दत्तात्रय महाराज की जय. आज आपण सगळ्यांच्या मुखातून अत्यंत सात्विक अशा सोहळ्याचं वर्णन, ज्या तत्वाने आम्हाला आमच्या ईश्वर साध्यापर्यंत पोहोचता येते अशी असलेली निर्गुण साधना, ज्या साधनेच्या माध्यमातून स्वामी श्री चक्रधर महाराजांचा हा असलेला विचार हा 800 वर्षापासून आपल्या साधनामध्ये रुजलेला आहे आणि त्या विचाराला अधिष्ठित प्रेरित होऊन या ठिकाणी या सोहळ्याचं आयोजन झालेलं आहे. अशा या सोहळ्याचे प्रवाचक कवीश्वर कुलभूषण परमपूजनीय प्रातस्मरणीय कुरुंदा निवासी श्री मोठे बाबाजी, त्याचप्रमाणे या संपूर्ण कार्याचे कार्याध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय अमरावती निवासी श्री बाबाजी, त्याचप्रमाणे कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय कणाशी निवासी बाबाजी, कवीश्वर कुलाचार्य प्रातस्मरणीय श्री पांचाळेश्वर येथील कवीश्वर कुलाचार्य श्री बाबाजी, सभामंचावर उपस्थित पारिमांडल्य कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय श्री बाबाजी, आचार्य प्रवर प्रातस्मरणीय श्री यक्षले बाबाजी, आचार्य प्रवर प्रातस्मरणीय श्री खाळकर बाबाजी, या ठिकाणी उपस्थित आचार्य प्रवर श्री पात्रत बाबाजी, आचार्य प्रवर श्री येळंकर बाबाजी, या सभामंचावर उपस्थित बरेच आचार्यगण मंडळी उपस्थित आहेत. आदरणीय माहूर पीठाधीश श्री बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय आचार्य प्रवर श्री आंबेकर बाबाजी, आचार्य प्रवर श्रीकांत येथील बाबाजी, त्याचप्रमाणे या स्वागत सोहळ्याचे अध्यक्ष परमपूजनीय आचार्य प्रवर श्री कापूस बाबाजी आणि बहुतरित्या या ठिकाणी सर्व साधवंत जमलेले आहेत. हा एक परमेश्वरीय मेळावा आहे. ईश्वर सूत्राला धरून जिथे धर्म असतो त्या धर्माचा जिथं एक ओलावा असतो तो ओलावा आपोआप माणसाला ओढून आणतो. तिथे बोलावण्याची गरज पडत नाही, तिथे कुठल्या प्रकारे आमंत्रणाची गरज पडत नाही आणि तो परस्परातला स्नेह धर्मरूपी असतो. म्हणून आमचं स्मृतीस्थळ सुद्धा आम्हाला सांगते की धर्म हाची शिष्य, धर्म हाची गुरु, जिथे धर्माचं नातं असते तिथे गुरु शिष्यत्वाचं नातं आहे. गुरु आणि शिष्यत्वाचं नातं हे व्यक्तिगत जीवाशी किंवा एखाद्या व्यक्तीशी संबंधित नसून धर्माशी संबंधित असलेलं नातं आहे. आणि म्हणून आम्ही धर्म या नात्याने एकमेकाशी जोडलेलो असतो. आणि म्हणून आमची परंपरा अशी आहे का गुरुशी शिष्याचे पाय धुऊ येती. हे जे स्मृती स्थळाचं आपल्याला काही उदाहरण वगैरे बघायला मिळते. काळे कृष्ण भट्ट ज्या वेळेला आचार्यांसमवेत इंद्रभट्टाकडे जातात आणि इंद्रभट्ट ज्या वेळेला काळे कृष्ण भट्टांचे पाय धुतात त्यावेळेला काळे कृष्ण भट्ट म्हणतात की माझे पाय तुम्ही धुवू नका, तुम्ही माझे गुरुस्थानी आहेत, कारण आचार्यांचे इंद्रभट्ट हे गुरुबंधू आणि म्हणून तुम्ही माझे गुरु आहेत, गुरुस्थानी आहेत, मी तुम्हाला माझे पाय धुऊ देणार नाही. मग काळे कृष्ण भट्ट म्हणतात इंद्रभट्टांना की तुम्ही आचार्यांना विचारा पाय धुता येतात किंवा नाही. त्यावेळेला आचार्य म्हणतात धुऊ येते. मग ते आचार्याला म्हणतात इंद्रभट्ट की आता काळे कृष्ण भट्टाला ते म्हणतात की धुऊ येते, तर त्यावेळेला आचार्यांनीच प्रमाण दिलं की धुऊ येते, काहीशी धुऊ येते, पाय धुता येतात गुरुला, शिष्य त्याला प्रमाण काय? त्यावेळेला आचार्य सांगतात श्रम निवृत्तीचे वचने, की ज्या श्रम निवृत्तीच्या मार्गाने की श्रम निवृत्ती करावी, मग ती मानसिक शारीरिक दोन्ही अर्थाने आहे, मग ती गुरुची शिष्यालाही करता येते आणि शिष्याची गुरुलाही करता येते. अशा प्रकारची आमची ही उज्ज्वल परंपरा आहे जी सन्निधानातून प्रवाहित झालेली आहे. ज्या सन्निधानाचं मूळ आधारस्तंभ आमचे साधनदाता आहेत की ज्यांनी साक्षात सन्निधानामध्ये भक्तजनांच्या ठिकाणी तो सेवेचा अंग श्रीमूर्तीच्या पासून आम्हाला बघायला मिळते. महादायसाच्या पृष्ठविभागी पाटोद्याला देवाने श्रीचरण ठेवून श्रमनिवृत्ती केलेली तो प्रसंग बाईसाच्या पायातील काटा आमच्या साधनदात्यांनी काढलेला आहे. केवढा असा असलेला हा प्रसंग आहे. भांडारेकरांचे साक्षात त्यावेळेला शेवटचा देहावसनाचा समय आहे. भांडारेकरांची सेवा, बाहेरकीचा असलेला उपद्रव, त्यांचे वस्त्र स्वामींनी फेडावे, स्वामींनी त्यांना त्या ठिकाणी परिमार्जित करावे, अशा प्रकारचं साधनदात्यांनी दिलेली आम्हाला ही साधन परंपरा आहे. आणि म्हणूनच त्या साधन परंपरा एक निर्गुण पावित्र्याची जोड आहे. जी साधन परंपरा आहे याला एक निर्गुण पावित्र्याची जोड आहे. जे काही ब्रह्मविद्येचं अंग आहे याला निर्गुणतेची जोड आहे, कारण जे शास्त्र आहे ते निर्गुण सामर्थ्याने प्रेरित झालेलं आहे, ते सर्वज्ञांच्या मुखातील आहे. कारण जे परमेश्वराच्या मुखातून निघालेले शब्द असतात ते परमेश्वराच्या मुखातून निघालेले शब्द असल्यामुळे त्याला निर्गुण सामर्थ्य प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून मनुष्याची वाचा ही वैखरी आहे, वैखरी वाचा ही बोलण्याला लागते, परंतु त्या सामर्थ्याला जर समजा निर्गुण करायचं असेल काही ईश्वराच्या अधिष्ठानाशिवाय ते निर्गुण होत नाही. आणि म्हणून जी ज्ञान परंपरा आहे ती ईश्वराच्या अधिष्ठानाशी संबंधित आहे. जी आचार्यांपासून झालेली गुरु शिष्य परंपरा आहे, जी अधिकरणात ते आद करून स्वामींनी सांगितलेली परंपरा आहे, ती परंपरा तो धर्मरूपी ओलावा आहे. आणि म्हणून परा पाहिजे निर्गुण अर्थ करण्यासाठी, वैखरी पाहिजे तुम्हाला संवाद साधण्यासाठी, आणि त्या माध्यमातून एक पावित्र्य निर्माण अंतकरणात होत असते. अशा प्रकारचं हे थोरलं प्रकरण बाबांच्या मुखातून आपण ऐकलेलं आहे की ज्या थोरल्या प्रकरणाची महत्व आमच्या पूर्व परंपरेने सांगितलेली आहे, का याची जी थोरी आहे ती फार महत्वपूर्ण आहे. की ज्या महावाक्य आणि अस्थिपदी हे दोन प्रकरण आमचे जे आहेत हे जीवाला उद्धारक आहेत. की ज्या प्रकरणाच्या माध्यमातून असं शास्त्रकार म्हणतात की अस्थिपरी आणि महावाक्य ते चर्या भंगोनी काढावे. त्या चर्येच्या ठिकाणी आपल्या असलेल्या निरोधाच्या ठिकाणी काही वेळेला मानसिक शारीरिक निरोध माणसाला असतात, शारीरिक अनाधिकार असतात, मानसिक अनाधिकार असतात, जीवस्वरूपीच्या मती त्या ठिकाणी कधी कधी आपल्या ठिकाणी वर येत असतात, पण त्या सगळंही दडपून तुम्हाला जर ते काही एखादं प्राप्त करायचं असेल, जो ज्ञान लक्षण संबंध आहे त्या ठिकाणी जायचं असेल तर आपल्याला अनेक ठिकाणी असलेला शारीरिक मानसिक निरोध परिहार करून एवढा मोठा हा पोथीचा समारंभ आहे. प्रत्येकाच्या आश्रमामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये आपण सुसोयीने त्या ठिकाणी उपलब्ध असतो, परंतु एखादा पोथी प्रवचन सोहळा ज्या वेळेला असतो त्यावेळेला मात्र आपल्याला काही शारीरिक, काही मानसिक, काही सवयी असे अनाधिकार असतात. पण तिथे जाऊन त्या काळामध्ये सम्मिलित होऊन जो काही एक अनुभूत ईश्वरीचा आनंद आपण घेत असतो तो निश्चितच आपल्या जीवोद्धारण कार्याशी संबंधित असलेला भाग आहे. आणि ती दुर्मिळता असलेली एक कार्याची ती आपल्याला ज्या वेळेला जिथे पूर्ण होत असते त्या ठिकाणी हा ओलावा धरून हा साधन वर्ग किंवा हे सर्व साधन जमत असतात. अशी या ठिकाणी बाबांच्या ठिकाणी असलेली ही साधनाला एकत्र करण्याची जी धर्मरूपी ओलावा आहे. मी कालही सांगितलं की जिथे कुठे धर्माचं अंग असते, जिथे कुठे स्वामी श्री चक्रधरांचा संबंधित भाग आहे, की ज्या इतरत्र काही आम्ही काव्याची निर्मिती करत असतो, काही प्रापंचिक, काही व्यवहारिक, काही गुणवर्णन केले जातात, त्या ठिकाणी त्याला शृंगाराने प्रेरित केले जाते. जे काही नवरस आहेत, शृंगार, हास्य, करुणा, रुद्र, वीर, भयानका, विभत्स, अद्भुतम, शांती, हे नवरसाने युक्त काही काव्य असतात. पण या ब्रह्मविद्येला कुठलाही शृंगार नसलेली, कुठली काव्याची त्याला झलक न देता असलेली एक निर्गुण परमेश्वराचं सामर्थ्य त्यामध्ये अत्यंत गोडी अनुभवाला येणारी आहे. आणि म्हणून आमच्या परंपरेने आम्हाला सुख, श्रेय, शृंगार अशा प्रकारचं त्यामधून आम्हाला ते मिळणार एक श्रेय आहे. सुख म्हणजे समाधानी त्या ठिकाणी प्राप्त होते, श्रेय म्हणजे त्या ब्रह्मविद्येच्या देणाने, ब्रह्मविद्येच्या श्रवणाने आणि तिथे त्या ठिकाणी दिलेल्या काळाने निश्चितच त्या आत्म्याला लभ्यता मिळत असते. ती लभ्यता त्या ज्ञान श्रवणातून आहे, त्या ठिकाणी थांबलेली आहे. काहीतरी आपण त्या ठिकाणी ईश्वर मार्गाच्या क्रियेमध्ये सम्मिलित जो कोणी सेवेने झाला असेल आणि म्हणून ज्या ज्या प्रकारे तो सम्मिलित होत असतो तो ईश्वरीचा गुण त्याच्या ठिकाणी बांधला जातो. आणि आमची परंपरा आम्हाला सांगते की सेवा धर्म लक्षणे गुण आती. ज्याच्या ठिकाणी हा सेवा धर्माचं लक्षण आहे तो त्या ईश्वरीच्या गुणाने प्रेरित होतो, तो ईश्वराचा गुण त्याच्या ठिकाणी बांधला जातो आणि तो गुण माणसाला उद्धारक असतो. गुण ते लाभालेखी, हे लाभा म्हणजे ईश्वरीच्या ब्रह्मप्राप्ती किंवा ईश्वर प्राप्तीपर्यंत नेऊन पोहोचणारे गुण आहेत. असं हे गुणान्वित कार्य हे फार दुर्मिळ असते. हे फार क्वचितरित्या अनेक प्रकारे आपण कार्यक्रमात सम्मिलित होऊ, परंतु त्या ठिकाणी निश्चितच तो गुण मिळेल का नाही ही शाश्वती आपण देऊ शकत नाही. पण देत्या घेत्या जिथे अदृष्ट संकल्पना राबविल्या जाते त्या अदृष्ट संकल्पनेतून जे कार्य पुढे जात असते तिथे हा गुण आपल्या जीवनाला साधत असतो. अशा प्रकारचं गुणरूप कार्य आपल्या जीवनाला बाबांनी दिलेलं आहे. त्या गुणरूपातून हे सर्व साधन एकत्र झालेलं आहे. आणि माझ्या ठिकाणी माझ्या या आजच्या धर्मसभेला मला या ठिकाणी अध्यक्षपद दिलेलं आहे. हे माझं नसून मी ज्या कुळामध्ये ज्या प्रतिष्ठेवर विराजमान आहे, ज्या माझ्या कुळाने किंवा मला संप्रदायाने पंथाने दिलेली ही जबाबदारी आहे, हे अध्यक्षपद माझं नसून मी आता सांगितलं की धर्म हा त्या ठिकाणी कार्य करत असतो आणि म्हणून माझ्या ठिकाणी जी माझी ही पदप्रतिष्ठा आहे त्या श्रीवर्धनस्थ प्रतिष्ठेचा हा सन्मान आहे, माझ्या कुळाचा सन्मान आहे. माझाच नसून सर्व अच्युत गोत्रीय माझे सर्व सन्मित्र साधनवंत ह्या सगळ्यांचा माझ्यावर विश्वास आहे आणि हे सगळ्यांचं सन्मानाचं हे कार्य आहे. मला दिलेली ही सेवा आहे. बाबांच्या सानिध्यात, बाबांच्या समोर अशा प्रकारचं काही साधनवंतांच्या समोर कवन केसरे पात्र हे या ठिकाणी सांगता येणार नाही. कोण्या गुणाचा परमेश्वर कोणा स्वीकार करतील, कोण्या गुणाचं कसं उद्धरण अनुलक्षण ईश्वर करतील सांगता येत नाही. ईश्वराची कणव फार दुर्मिळ आहे की एखाद्याच्या ठिकाणी जर प्राबल्याने कणव असेल तर तिथे सुद्धा त्या कणवेचा स्वीकार करून स्वयं परमेश्वर त्याच्या दारी जातात. स्वतः तिथे जाऊन त्या गुणाचा स्वीकार करून त्याचं उद्धरण कार्य स्वतः करत असतात. अशा प्रकारचं अर्धकत्वाचं दार प्रत्येकाच्या ठिकाणी असते. आणि म्हणून अशा सर्व साधुवंतांना, ज्येष्ठ श्रेष्ठांना, अच्युत गोत्रीय सद्भक्तांना मी या ठिकाणी नमन करतो. त्याचबरोबर ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते खरोखर धन्यवादाला पात्र आहेत. यामध्ये प्रामुख्याने आमचे महंत कान्हेराज बाबा रघुवीर नगर, त्याचप्रमाणे वाडेगावकर बाबाजी यांना मार्गदर्शन म्हणून लाभलेले आमचे परमपूजनीय मामा आणि या मामांच्या सोबत हा सर्व असलेला हा आयोजन समितीचा परिवार, साठेवाडी गावातील ग्रामस्थ, परिसरातील ग्रामस्थ, सगळ्यांनी याला बहुमोल साथ दिलेली आहे. सामान्य गोष्ट नाही एखादं एवढं मोठं 35 दिवसाचं कार्य उभं करणं आणि त्या कार्याला लागणारा सगळं पाठबळ, सर्व कार्य शेवटपर्यंत उदयाला नेणं आणि तो चांगल्या प्रकारचा सोहळा शेवट संपन्नत्वाला जाणे हे दुर्मिळ प्रसंग असतात. अनेक अडथळे येत असतात, पण अनेक अडथळ्यामध्ये जेव्हा ईश्वराचं साह्य होते आणि ते कार्य शेवटाला जाते, तो खरोखर पूर्वोत्तर क्षण दुर्लभ या कार्याचा आपल्याला सगळ्यांनी अनुभवाला मिळालेला आहे. तो पूर्वोत्तर क्षण दुर्लभ साधनदात्याच्या कृपेने झालेला आहे आणि ही कृपा या आयोजन समितीवर सातत्याने होत राहो. ज्यांच्या मुखातून आपण शास्त्र ऐकलेलं आहे त्यांना सुद्धा साधनदाता श्रीचरणाची प्रार्थना करतो की बाबांना धर्मसेवेसाठी अशाच प्रकारे प्रबोधनासाठी साधनदात्याने आणखी बळ द्यावं, त्यांच्या हातातून अशी धर्मसेवा करून घ्यावी ही प्रभू श्री चरणी प्रार्थना करून या ठिकाणी जे जे काही या संपूर्ण सोहळ्यामध्ये जे काही आयोजन समितीचे अनेक नाव आहेत, मी सगळ्यांची नावं घेऊ शकलो नाही. ज्यांनी ज्यांनी भाविक अभाविकपणे या ठिकाणी सेवा दिलेली आहे, काही दृश्य तर इथे आपण बघू शकतो, पण त्या पडद्याच्या मागे सुद्धा कार्य करणारे अनेक लोक असतात आणि ते त्या कार्याला पुढे नेत असतात. त्यांच्याही मागे अदृष्टाचं पाठबळ असते आणि म्हणून हे कार्य शेवटाला जात असते. अशा प्रकारे या सर्व साधवंतांना नमन करून माझ्या विचाराला थांबवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.